अखेर गुन्हा दाखल. परळी येथून तुळजापूरकडे निघालेल्या मराठा समाजातील युवकांच्या रॅलीत सहभागी होण्यासाठी निघालेल्या युवकास फेसबुक पोस्ट का टाकतो असं म्हणत मारहाण केल्याची घटना परळी शहरात घडली. ह्या प्रकरणी 4 तास ठिय्या आंदोलन करण्यात आले होते म्हणून पोलीस प्रशासनाने गुन्हा दाखल केलेला आहे. नुसार मनोज जरांगे पाटील यांच्या तब्येत चांगली राहावी तसेच त्यांना दीर्घ आयुष्य लाभावे ह्यासाठी परळी येथून काही युवक रॅलीद्वारे तुळजापूरकडे वाद्य वाजत निघाले. ह्या रॅलीत सहभागी होण्यासाठी शहरातील अजय देशमुख यासह ज्ञानेश्वर मुंडे व ओमकार फड ह्या दोघांनी अडवून लाथाबुक्क्यांनी मारहाण केली. या घटनेची माहिती मिळताच परळी शहरातील सकल मराठा समाजाच्या तरुणांनी काही काळ परळी अंबाजोगाई मार्गावर ठिय्या आंदोलन केले. दरम्यान ह्या प्रकरणी अजय देशमुख यांच्या फिर्यादीवरून शहर पोलीस ठाण्यात गुन्हा 116/2024, कलम 126(2), 189(2), 118(1) नुसार 191(2), 190, 115(2), 352, 351(2) भारतीय न्याय संहिता व कलम 135 भारतीय पोलीस अधिनियम अन्वये गुन्हा दाखल करण्यात आला आहे. या घटनेतील आरोपीस जोपर्यंत अटक होत नाही तोपर्यंत आम्ही रस्त्यावर उठणार नाही असा पवित्रा ह्या युवकांनी घेतला. दरम्यान कोणत्या स्थळी पोलीस बंदोबस्त तैनात करण्यात आला आहे. ह्या प्रकरणाचा अधिक तपास ठाण्याचे अधिकारी योगेश शिंदे हे करत आहेत. काल परळी ह्या ठिकाणी मनोज जरांगे पाटील यांची तब्येत बरी व्हावी ह्याकरता नवसपूर्तीकरता परळी ह्या ठिकाणाहून काही मराठा बांधव हे तुळजापूरच्या दिशेने जात असताना परळी भ्याड हल्ल्याचा निषेध म्हणून परळी येथील सकल मराठा समाजाच्या वतीने काही काळ रस्ता रोको करण्यात आलेला होता. परळी ते अंबाजोगाई ह्या महामार्गावर सकल मराठा बांधवाच्या वतीने रस्ता रोको करण्यात आला होता. या रस्ता रोको दरम्यान मराठा समाजाच्या वतीने अशी मागणी करण्यात होती की जे गुन्हेगार आहेत त्यांच्यावर तात्काळ गुन्हा दाखल करून त्यांना अटक करण्यात यावी अशी मागणी सकल मराठा समाजाच्या वतीने करण्यात येत होती. ज्यावेळेस त्या युवकावर गुन्हा दाखल झाला त्याच वेळेस हा रस्ता रोको मागे घेण्यात.